रात्री पण आलते वाटतं. ओम नमः शिवाय. नमस्कार बहिणीनं भावानं. हो का, ही आमची मंगू मनू. हे बघा, हे बघा, उठू देईना मला अजिबात. इथंच बसून राहा म्हणते माझ्यापाशी. माझ्या अंगावर हात फिरवत राहा. उठलं की अशी उभा राहते. हो का, हो का, मांडीवर येऊन बसायला लागली. हे बघा, हे बघा, हे असं करायला लागली. इथंच बस माझ्यापाशी, काही काम बीम करू नको. आणि उठून चालली की अशी चिटकून चिटकून हे करायला लागली. हो का, असं कसं येड आले हिला आज. माझं अंग चोळत मालिश करत बस म्हणते. अशी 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 अशी. हिची सेवा करा, हिची सेवा करा. हे बघा, बघा, हे कशी मागं पुढं मागं पुढं हिंडणं चालू आहे नुसतं. बघा, हे लोळा लोळी चालू आहे, लोळा लोळी. तुमची पण मनू असं करते का? उठू नको, उठू नको इथनं, उठू नको, उठू नको. हे बघा कशी करायला लागली. इथंच खेळत बस म्हणते माझ्याबरोबर. तुमची पण अशी करते का? उठू नको म्हणते का असं? अशी अशी मालिश कर म्हणते माझी मालिश. हातपाय दुखायला लागलेत का गं बाई? हां, हातपाय दुखायला लागलेत का गं फिरून फिरून बाळा? तुझे हातपाय बी दुखायला लागलेत का सोनूचे माझ्या? माझी मंगू कुठे गेली ग? दूध पिऊ वाटले नाही का गं तुला? दुखायला लागले का तुझे हातपाय? पाय दाबू तुझे जरा. अंग दुखतंय का तुझं? म्हणून मालिश कर म्हणती. मनुबाई, ओ मनुबाई, असे हात दाबू का पाय दाबू? बरं वाटतंय का जरा? जरा बरं वाटतंय? आली का माझी मंगू? मंगू आली माझी? बघू डोळ्यात काय गेले. डोळे स्वच्छ करत जा जरा, स्वच्छ राहत जा, घाण राहत जाऊ नको. शानी आहे ना तू? घाणेरडी का तू? नाही ना? अशी शेपटी जरा स्वच्छ ठेवत जा. हे बघा, परत लाड आला, परत लाड आला. हे बघा. घेऊन फिरायला, घेऊन फिरा हिला, घेऊन फिरा हिला, घेऊन फिरा असं. हिचं असं डोकं मालिश करा. बघा कसं येड आले बघा. इथं खाजो, इथं खाजो म्हणते, इथं खाजो, इथं खाजो. असं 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 बरं वाटतंय.
हं? कसं बघा, खच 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 असं खाजव म्हणते हो का. उभारून उभारून खाजवायला लावायला लागली हो. फिरव हात, पाय दाबू. हं? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. बघा, ही चिटकून झोपण्याची सवय. हे असं चिटकून झोपून मला उठू नको म्हणते, उठू नको, उठू नको. Bye bye.